नमस्कार. ॐ हा एक असा ध्वनी आहे जो आपल्या सर्वांच्याच ओळखीचा आहे, पण तरीही त्यामागे खूप मोठं रहस्य दडलेलं आहे. तर आज आपण याच ॐकार जपामागचं रहस्य, त्याचं महत्त्व आणि त्याचे अगणित फायदे काय आहेत हे अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
पण सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न की एका सामान्य वाटणाऱ्या आवाजात इतकी प्रचंड शक्ती आली कुठून? हाच प्रश्न आपल्याला या संपूर्ण प्रवासात मार्ग दाखवेल. आपण या ध्वनीच्या अगदी मुळाशी जाऊन त्याचं सामर्थ्य शोधणार आहोत.
तर आपल्या या प्रवासाची सुरुवात करूया थेट विश्वाच्या निर्मितीपासून, कारण ओमचा संबंध थेट सृष्टीच्या सुरुवातीशी जोडलेला आहे. शास्त्र असं सांगतात की जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा सृष्टीच्या सुरुवातीला फक्त एक ध्वनी झाला आणि तो म्हणजे ॐ. यालाच आदिम ध्वनी किंवा प्रायमॉर्डियल साऊंड असं म्हणतात. असं मानलं जातं की याच एका ध्वनीतून संपूर्ण ब्रह्मांडाचा विस्तार झाला आणि याच ध्वनीतून भगवान शिव, विष्णू आणि ब्रह्मा प्रकट झाले.
ॐ हा फक्त एक ध्वनी नाहीये, तो अ, उ आणि म या तीन अक्षरांनी बनलेला आहे. त्यातलं पहिलं अक्षर अ हे ईश्वराच्या त्या रूपाचं प्रतीक आहे जे सर्वव्यापी आहे, सगळीकडे आहे आणि उपासनेला योग्य आहे.
त्यानंतर येतो उ. हे अक्षर विश्वाच्या त्या बुद्धिमान, सूक्ष्म आणि नियामक तत्वाचं प्रतीक आहे जे या संपूर्ण विश्वाचा कारभार चालवतं, सगळं काही एका नियमात बांधून ठेवतं.
आणि या सगळ्याला पूर्णत्व देतं ते अक्षर म्हणजे म. हे अक्षर निर्मितीच्या अनंत, अमर, ज्ञानवान आणि आपलं पालनपोषण करणाऱ्या पैलूशी जोडलेलं आहे.
तर बघा, अ म्हणजे व्यापकता, उ म्हणजे बुद्धिमत्ता आणि म म्हणजे अनंतत्व. ही तीनही अक्षरं जेव्हा एकत्र येतात तेव्हा ते अस्तित्वाच्या संपूर्णतेचं प्रतीक बनतात. म्हणूनच तर ओमला सर्व मंत्रांचा बीजमंत्र मानलं जातं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ॐ हा केवळ एक ध्वनी किंवा प्रतीक नाही. असं मानलं जातं की ॐ हेच ईश्वराचं खरं नाव आहे. सर्व देवांची नावं आणि त्यांची शक्ती या एका शब्दात सामावलेली आहे.
चला आता विश्वाच्या निर्मितीपासून थोडं आपल्या स्वतःकडे येऊया. हा प्राचीन आणि शक्तिशाली ध्वनी आपल्या शरीरावर आणि मनावर नेमका कसा परिणाम करतो ते बघूया.
हा परिणाम समजून घ्यायचा असेल तर आधी मंत्र म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल. मंत्र म्हणजे काय? तर मनावर नियंत्रण ठेवून एखाद्या शब्दाचं किंवा ध्वनीचं उच्चारण करणं. आणि एक साधं सोपं सूत्र आहे, जसं असेल मन तसं असेल तन. म्हणजे निरोगी मनामुळेच शरीर निरोगी राहतं.
आणि शब्दांमध्ये किती ताकद असते हे बघा. जेव्हा आपण वाईट किंवा अप्रिय शब्द ऐकतो तेव्हा मनात राग, भीती निर्माण होते, हृदयाचे ठोके वाढतात आणि रक्तात विषारी पदार्थ तयार होतात. याच्या अगदी उलट, जेव्हा आपण ओमचा जप करतो तेव्हा मन शांतीने भरून जातं आणि रक्तावर जणू अमृतासारखा परिणाम होतो.
आणि म्हणूनच ॐ जपाचे फायदे शारीरिक आणि मानसिक अशा दोन्ही स्तरावर दिसून येतात. म्हणजे तणाव कमी करण्यापासून ते पचनशक्ती सुधारण्यापर्यंत, रक्ताभिसरण संतुलित करण्यापासून ते फुफ्फुसांना मजबूत करण्यापर्यंत, याचा प्रभाव आपल्या संपूर्ण आरोग्यावर होतो.
परंपरेनुसार असं मानलं जातं की दररोज एकशे आठ वेळा ओमचा जप केल्याने शरीरातील सगळा ताणतणाव निघून जातो आणि शरीरात एका नवीन सकारात्मक ऊर्जेचा संचार होऊ लागतो.
मग प्रश्न येतो की हा जप नेमका करायचा कसा? तर आता आपण जप करण्याची एक अगदी सोपी पद्धत पाहूया, जी कोणीही अगदी सहजपणे करू शकतं.
पद्धत खूप सरळ आहे. शक्यतो सकाळी लवकर एका शांत ठिकाणी पद्मासन किंवा सुखासनात म्हणजे अगदी आरामात बसा. डोळे बंद करून आपलं लक्ष आतल्या बाजूला केंद्रित करा आणि मग आपल्या क्षमतेनुसार पाच, सात, एकवीस किंवा एकशे आठ वेळा ओम ध्वनीचं उच्चारण करा. बस.
आपण ओमचा अर्थ पाहिला, त्याचे फायदे पाहिले आणि तो कसा करायचा हेही पाहिलं. आता आपण या प्रवासाच्या शेवटच्या आणि कदाचित सर्वात गहन भागाकडे वळूया. ओम म्हणजे आत्म्याचे संगीत.
हो, हे वाक्य खूप महत्वाचं आहे. ओम उच्चारण हे आत्म्याचे संगीत आहे. हे वाक्य ओमच्या सर्वात खोल अर्थाला आपल्या समोर मांडतं. हा केवळ बाहेरून ऐकू येणारा ध्वनी नाहीये, तर हा आपल्या आतला आवाज आहे.
यालाच अनाहत ध्वनी असंही म्हणतात. अनाहत म्हणजे काय? तर असा आवाज जो दोन गोष्टी एकमेकांवर आदळून निर्माण झालेला नाही. हा ब्रह्मांडाचा तो मूळ ध्वनी आहे जो सतत अविरतपणे सुरू आहे. त्याला कोणी निर्माण केलेला नाही, तो आहे.
सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हा वैश्विक ध्वनी आपल्या सर्वांच्या आजूबाजूला अगदी आत्ता या क्षणीही अस्तित्वात आहे. पण तो फक्त ध्यानाच्या आणि मौनाच्या खोल अवस्थेतच आपल्याला अनुभवता येतो. जेव्हा बाहेरचा गोंधळ पूर्णपणे शांत होतो, तेव्हा आतलं संगीत ऐकू यायला लागतं.
आणि जेव्हा हा ध्वनी ऐकू येऊ लागतो, तेव्हा मन आणि आत्म्याला एका अपार शांतीचा अनुभव येतो. परमेश्वराशी आपलं एक थेट नातं निर्माण होतं. खरं तर हाच ओम जपाचा अंतिम उद्देश आहे.
तर मग जाता जाता एक विचार सोडून जातो. विश्वाचा हा अनाहत ध्वनी ऐकण्यासाठी, त्या आत्म्याच्या संगीताचा अनुभव घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? यावर विचार नक्की करा.